अमरावती महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत विविध रस्त्यांमधील वंचित नागरिकांना PR card त्वरित देण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागासवर्गीय सेलचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक मंगेश मनोहरे यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांना निवेदनातून केली आहे. प्रभागातील लुंबिनी नगर, बजरंग नगर, पंचशील नगर, वडरपुरा, संजय गांधी नगर क्रमांक 2, बेनोडा जहागीर, जेवडनगर, कुंभारवाडा, महादेवखुरी व इतर वस्त्यातील नागरिकांना गत अनेक वर्षांपासून PR card न मिळाल्यामुळे त्यांना विविध मूलभूत योजनांपासून वंचित राहावं लागत असल्याची समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. PR card नसल्यामुळे रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना यांसारख्या महत्त्वाच्या घरकुल योजनांपासून शेकडो नागरिक वंचित राहिले आहेत. अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा करूनही प्रशासनाने ठोस निर्णय न घेतल्याने नागरिकांचे प्रश्न कायम आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आलंय. भूमी अभिलेख, महावितरण, तहसील, महानगरपालिका, नगररचना, सार्वजनिक बांधकाम, जिल्हाधिकारी कार्यालय इत्यादी कार्यालयाची नाहरकत प्रमाणपत्रे मिळवून दिल्याने लुंबिनी नगरातील 250 घरांना PR card मिळालं होतं. मात्र अजूनही लुंबिनी नगरातील उर्वरित नागरिकांना मिळाले नाही. बजरंग नगर येथील अंदाजे 59 पक्क्या व अपात्र घरांना अद्यापही PR card मिळाले नसल्याने ते त्वरित देण्यात यावं अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना माजी नगरसेवक मंगेश मनोहरे यांच्यासह भास्कर ढेवले, श्रीकृष्ण शेंडे, विजय मेश्राम, मंगेश तायडे, चंदू कांबळे, राजेश इंगोले, सोनू पाटील, प्रफुल्ल मनोहरे, माया बोरकर, आम्रपाली बांगर, प्रमिला नंदागवळी, रीता गडलिंग, विमल उके, बेबी वानखडे, शीला चौरपगार, इंदू बावनकर, यशोदा राठोड, प्रिया वाघमारे, काजल भगत, कविता काळपांडे, ललिता धंदर, भास्कर डोंगरे, लता मनोहरे, सपना पांडे यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते. Bureau report, RCN news.